रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण चाललोय आज साऊंड बघायला. साऊंड घ्यायचं म्हटलं मंडळाला, म्हणून असं करत करत आमची मंडळाचे मेंबर लोक चाललो आम्ही. असं करत सलगर वलंडून बेळंकीपाशी पोचलो. बेळंकीत गेल्यावर म्हटलं आता पावसाचं वातावरण आहे, गाडी करायला पाहिजे. म्हटलं गाडी बघटली, चहा प्याला. तेवढ्यात चहा पिऊन म्हटलं गाडी आली, बसलो. पर मेंबर तर खुश सगळी. बसलं तेवढ्यात पाऊस पण चालू झाला. पावसानं धुतला असा. मिरजत पोचलो. तर नंतर ह्यो तर मेंबर आमचा डी जे ऑपरेटर बहुत खुश, काय सांगायचंच नाही. मग जाऊन पोचलो. मग आता जायचं म्हटलं, गेलो बघायला दत्त इलेक्ट्रिकल्समध्ये. गेल्यावर श्री दत्त एस डी कॅबिनेट ते दोन साऊंड घेतले, मशीन घेऊन पॅकिंग केलं. म्हटलं आता जाऊ. म्हटलं आता गार गाडीत बसते कुठं ती, बसलं नाही, गळ्यात पाय घातले एकामेकाच्या आणि बसून आलो दाटणी वाटणीनं. दाटणी वाटणीनं मग काय, हे बघा बिंडा कसं पाय टाकून बसला आहे. मेजर आणि आमचं डी जे ऑपरेटर एकामेकाच्या गळ्यात पाय घालून बसले.